गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या सहकारी वितरणासाठी असलेल्या तब्बल आठशे क्विंटल तांदूळ, शंभर क्विंटल ज्वारी व गहू असे बत्तीस लाखाचे धान्य जप्त केले. पुरवठा विभागाच्या पथकाने ही कारवाई करताना दोन ट्रक भरून मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. गाडगेनगर पोलीस ठाण्यात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
गोपनीय माहितीच्या आधारे गाडगेनगर पोलीस आणि जिल्हा पुरवठा विभागाने मोठी कारवाई केली आहे. वलगाव मार्गावरील जमील कॉलनी येथील एका गोदामावर छापा टाकून तब्बल आठशे क्विंटल सरकारी रेशनचा तांदूळ तसेच शंभर क्विंटल ज्वारी व गहू जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत बत्तीस लाख सत्तर हजार तीनशे रुपये एवढी आहे. हे गोदाम सईदाबी मसूद अहमद खान हबीबनगर यांचे असून आरोपी अब्दुल बसीत अब्दुल सईद वयवर्ष अडतीस राहणार जमील कॉलनी याने हे गोदाम भाड्याने घेतले होते. आरोपीने हे सरकारी धान्य खुले बाजारात विक्रीसाठी साठवून ठेवले असल्याचा आरोप आहे. पुरवठा अधिकारी प्रवीण राऊत यांनी सांगितले की जप्त केलेल्या धान्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले असून हे सरकारी आहे की नाही याची खात्री तपास अहवाल आल्यानंतर होईल. या प्रकरणात गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस आणि पुरवठा विभाग संयुक्तरित्या करीत आहे.
दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीसला गुप्त माहितीनुसार आमचे अधिकारी अन्नधान्य वितरण अधिकारी श्री प्रवीण राऊत तसेच भरारी पथकचे अधिकारी सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी श्री प्रज्वल पाथरे तसेच प्रज्वल पाथरे यांचे सहाय्यक निरीक्षण अधिकारी श्री निखिल नलावडे यांना गुप्त माहितीनुसार ते तिथे पोहोचले. लालखडी स्थित एक प्रायव्हेट गोडाऊनमध्ये धान्य ठेवल्याचे हे मिळाले होते, गुप्त माहिती मिळाली होती. त्या माहितीनुसार तिथे पोहोचल्यानंतर त्याची तपासणी केली असता अनस्टँडर्ड धान्य तिथे तांदूळ वगैरे साप दिसण्यात आले. त्यानुसार ते गोदाम जे होते ते खाजगी गोदाम मालक सईदाबी अहमद खान यांचे गोदाम आले, लक्षात निदर्शनात आले. त्यानंतर तिथे विचारपूस केली असता ते सगळं धान्य अब्दुल बाशिद अब्दुल सईद यांचे असल्याचे ते निदर्शनात आले. त्या सगळं इल्लीगल स्टोरेज असल्यामुळे तेथे ई सी ॲक्ट अंतर्गत तीन आणि सातनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. रीतसर गुन्हा दोन दिवस पंचवीस तारखेला संध्याकाळी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आलेला आहे.
या संदर्भात जे रेशन कार्डचा जो माल आहे तो सुद्धा बाकी अन्य जिल्ह्यामध्ये तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्याची विक्री होत आहे आणि असा व्यवसाय अधि अवैधरित्या सुरू आहे. या संदर्भात सुद्धा काही कारवाई जिल्हा पुरवठा अधिकारीच्या माध्यमातून करण्यात आली का?
नाही, आता हे रेशनचं धान्य आहे किंवा नाही आपण सध्या आपण सांगू नाही शकत जोपर्यंत त्याचा पूर्ण अहवाल येत नाही. नॅशनल फूड सेप नॅशनल फूड लॅबोरेटरी नवी मुंबई इथे आपण ते धान्य पहिले आपण पडताळणीसाठी पाठवू.
जर ते शासकीय धान्य आढळलं तर ते पोलीस पुढील कारवाई करण्यात करेल, त्याच्यात आपण तसा अहवाल देऊ त्यात. पण सध्याच स्थितीत आपल्याला ते शासकीय धान्य आहे किंवा नाही हे सध्या आपल्याला सांगता येणार नाही.
राशन कार्डच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मिळणारा जो तांदूळ आहे ते सुद्धा विक्री करण्याचं काम होतं आहे. ते सुद्धा मोठे मोठे व्यावसायिक ते म म जमाखोरी करत आहे, गोदाम भरत आहे, यावर सुद्धा काय कारवाई होणार आहे?
या न्यूज द्वारा आपण लोकांना आपण आज आवाहनच करणार आहे की कुठल्याही प्रकारचं धान्य अवैध साठवणूक, अवैध विक्री, अवैध खरेदी असं आपल्याला निदर्शनात आल्याबरोबर तात्काळ तालुका पुरवठा अधिकारी जे असतात किंवा तात्काळ तहसीलदार यांना कळवण्यात यावे, जेणेकरून आपण त्याच्यावर रीतसर कारवाई करू.
सरकारी रेशनचं धान्य काळ्या बाजारात विक्रीसाठी साठवून ठेवण्याचा प्रकार उघडकीस येणं ही गंभीर बाब आहे. आता प्रयोगशाळेच्या तपासणीनंतरही धान्य खरंच सरकारी आहे का हे स्पष्ट होईल.